आज ही पत्रकार परिषद प्रामुख्याने वन खात्याच्या विरोधामध्ये आम्ही ठेवलेली आहे गेल्या सहा सात महिन्यापासून जव्हार वनवृत्त जे आहेत तिथे सैफून शेख नावाचे एक अधिकारी डीएफओ आहेत त्यांचा मनमानी कारभार आणि त्याच्या मनमानी कारभारामुळे शेतकऱ्यांना होत असलेला त्रास आणि शेतकऱ्यांची झालेली आर्थिक कोंडी या विषयाच्या संबंधामध्ये शेतकरी त्रस्त झालेले आहेत आम्ही या भागातील आदिवासी संघटना कुंडली सेना या सबंध संघटनांनी ज्या प्रामुख्याने आदिवासींच्या हितासाठी शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही काम करतो एक सगळ्यात मोठा महत्वाचा मुद्दा आमच्या निदर्शनाला आलेला आहे की एकीकडे वाढवण मंदिरांचं काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे मोठ्या प्रमाणावर उत्खनन सुरू आहे वन खात्याच्या जागेमध्ये वन म्हणजे उत्खनन सुरू आहे आणि दुसरीकडे खावडा रिलायन्स त्याचबरोबर विविध भांडवलदार कंपन्यांनी ज्या ओव्हरहेड वायर घेऊन चाललेल्या आहेत ज्यांनी पंधरा पंधरा वीस वीस टावर उभे करायला लावलेले आहेत एका लायनीमध्ये उभे करायला लावलेले आहेत गावाच्या गावा भस्मसात करायला लावलेले आहेत आणि फार मोठ्या प्रमाणावर आदिवासींची वृक्षतोड त्यांची कुठल्याही प्रकारची परवानगी परवानगी न घेताना अशा पद्धतीने वृक्षतोड संबंध या दोन तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सुरू असताना एकीकडे शेतकरी अधिकृतपणे आपल्या झाडोऱ्याच्या तोडीसाठी परवानगी बघत असताना ती परवानगी न देताना भांडवणदारांसाठी एक न्याय शेतकऱ्यांसाठी दुसरा न्याय ही गोष्ट ज्या पद्धतीने चाललेली आहे त्या अन्यायाला कंटाळून अनेक आता ज्या संघटना आहेत आमच्या त्या आम्ही रस्त्यावर उतरण्याचा निर्णय केलेला आहे भ्रष्टाचार बेलगाम चालू आहे त्याच्यावर कोणाचाही अंकुश नाही या संबंध विषयामध्ये ह्या विभागाचे जे सी आहेत जे वनसंरक्षक मराठी आपण म्हणतो पाच जिल्ह्याचे ते प्रमुख आहेत ठाण्यामध्ये बसतात त्यांची आम्ही एक शेतकऱ्यांचा शिष्टमंडळ घेऊन आम्ही नऊ तारखेला भेट घेतली आणि नऊ तारखेला भेटल्यानंतर ह्या गंभीर तक्राराबाबत आम्ही एक लेखी तक्रार त्यांच्याकडे दिलेली आहे या तक्रारीत्रष्टाचार लक्ष वेधलेलं आहे त्यांच्या संबंध क्षेत्रामध्ये जी जी गाव जी जी जे जी म्हणजे साधारणपणे जे डिव्हिजन येतात तिथे एक कायदा आणि दहा डिव्हिजनला दुसरा कायदा असू असा असू शकत नाही आणि अशा पद्धतीने जी मनमानी चाललेली आहे त्या मनमानीच्या संबंधामध्ये आम्ही त्यांचं लक्ष वेधलेलं आहे त्यांनी हा विषय पाच सात दिवसामध्ये जर गांभीर्याने घेतला नाही तर नाहीला त्याने आम्हाला आंदोलनासाठी उतरावा लागणार आहे या विषयाच्या संबंधातली प्रेस नोट मी आपल्याला लेखी स्वरूपामध्ये आता दिलेली आहे आणि खा खवडा कंपनी जी वीज कंपनी आहे ती एकच कंपनीने त्याच्या सल्लग अनेक कंपन्या अदानीच्या आहेत अदानीच्या आहेत त्याच्यानंतर रिलायन्सच्या कंपन्या आहेत या संबंध कंपन्यांनी जो हायब्रॉस घटलेला आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीचं उत्खनन आणि वृक्षांची तोड या पद्धतीने चालली त्याची वरिष्ठ पद्धतीने जर दखल घेतली गेली नाही तर ह्या विषयाच्या संबंधामध्ये गणेश नाईक साहेबांना देखील मी निवडणुकीचं काम सुरू असताना देखील त्या पिरियडमध्ये दे मी त्यांना नऊ तारखेला भेटलो त्यांनाही लिखित स्वरूपात मी तक्रार दिलेली आहे या विषयाच्या संबंधामध्ये आम्ही जिल्हा अधिकारी जे आहेत त्यांचंही लक्ष वेधलेलं आहे आणि एवढा गंभीर प्रकार सुरू असताना या च्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचं पाऊल उचललं जात नाही आणि मनमानी जी काय चाललेली आहे जसं घरचं काम करतात अशा पद्धतीने जे काम चाललेलं आहे याला कुणाचा तरी अंकुश असला पाहिजे आणि तो अंकुश लावण्याच्या संबंधामध्ये सरकार जर कुठेतरी पावलं उतरणार नसेल मला या विषयामध्ये लोकप्रतिनिधी देखील जाहीरपणानं काही गोष्टी सांगायच्या की शेतकऱ्यांवर अशा पद्धतीचा अनान्वित अत्याचार सुरू असताना आपण केवळ निवडणुकांमध्ये मशगूल राहतो एक आपली काहीतरी कर्तव्याची भावना आहे की नाही ह्या संबंध विषयामध्ये की प्रत्येक वेळेला लोकांनी रस्त्यामध्ये उतरायचं हे काय चाललेलं आहे संबंध आणि त्याच्यामुळे प्रशासनावर जर अंकुश ठेवायला जर लोकप्रतिनिधी आपोले पडत असतील राजकीय पक्ष आपोले पडत असतील सत्ताधारी जर आपोले पडत असतील तर जनतेला रस्त्यावर उतरण्याच्या खरीत दुसरा कुठलाही उपाय राहणार नाही अनेक शेतकऱ्यांच्या माझ्याकडे तक्रारी झालेल्या आहेत आणि ह्या तक्रारी आल्यानंतर त्याची गंभीर दखल एक शेतकऱ्यांसाठी काम करणारी आमची संघटना जी आहे कुर्वी सेना आणि आमच्याबरोबर असलेल्या संलग्न दुसऱ्या संघटना आहेत आदिवासींमध्ये काम करतात आम्ही सगळ्यांनी एक होऊन ह्या संबंध विषयाचा मुकाबला करण्याचा निर्णय घेतलेला आहे म्हणजे ज्या पद्धतीचं उत्खनन चाललेलं आहे विविध प्रकल्पांसाठी त्याच्यामध्ये मुंबईचा चौथा निर्माण रेल्वे मार्गाची मार्गा आखणी त्याचबरोबर वडोदा मार्गाची आखणी आणि समृद्धी मार्गाची आखणी समृद्धी मार्गाला जोडणारे मार्गा जे संबंध रस्ते आहेत त्या संबंधातला समजे काम चाललेलं आहे याच्यावर कुठल्याही प्रकारचा पारावार राहिलेला आहे दुसरीकडे समुद्र बुडवायला लावलेला आहे आणि त्या समुद्र बुलवण्यासाठी जे उत्खनन चालू आहे ते बेलगाम उत्खनन चालू आहे या भागामध्ये डोंगर दर्या राहतील अशी शंका वाढायला लागलेली आहे त्यामुळे प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारची दहशत निर्माण झालेली आहे या दहशतीच्या संबंधामध्ये तातडीने जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये विश्वासात घेतलं पाहिजे अनेक वेळेला आम्ही सांगितलं की आपण मॅप द्या कुठल्या पद्धतीचा या ओव्हरहेड वायकडून कुठल्या पर्यंत मॅप दिला जात नाही शेतकऱ्यांना विश्वासात घेत नाही वेगवेगळ्या पद्धतीच्या गावांमध्ये कुठून लाईन चालणे ही संदर्भ गोष्ट मार्ग नाही आणि किमान अशा दहा पंधरा ज्या लाईन आहेत ह्या एका ओळीने चाललेल्या आहेत आणि किती गावांच्या बाधित होणार आहेत हे आता मी आकडेवारी सांगू शकणार नाही कारण गेल्या दोन महिने आम्ही प्रयत्न केले परंतु दोन महिन्यामध्ये आम्हाला कुठल्याही पद्धतीचा ह्या कंपन्यांनी लिखित स्वरूपामध्ये मॅप दिलेला ना नाही त्याचबरोबर वन खात्याकडून त्यांना घड्या का अंथरल्या जातात याचा अर्थ आम्हाला अजून समजलेला आहे आणि ह्या संबंध विषयामधून ह्या भागातला शेतकरी ह्या भागातला आदिवासी मोठ्या प्रमाणात बाधित झालेला आहे बाधित होणार आहे आणि त्या पद्धतीने आता हे जी वृक्ष तोड बंद केलेलं आहे लोकांची त्यात उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालेला एक तर ह्या भागातली शेती परवडत नाही शेती परवडत नसल्यामुळे शेतकरी भयंकर हताश अवस्थेमध्ये गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आहेत एकीकडे स्वतःच्या मालकीला झाडू झाडूला तोडून मुलींची लग्न करणं किंवा मुलांना शिक्षणाला पाठवणं हे ह्या भागातल्या शेतकऱ्याचा सिलसिला आहे पूर्वीपासूनचा त्याला बाधा आणली जात आहे हा प्रकार अतिशय संतापजनक आहे आणि या जा संतापजनक प्रकाराच्या विरोधामध्ये येत्या पाच सहा दिवसामध्ये आम्ही वाढ बघून छोटी रस्त्यावर आम्ही उतरणार आहोत आणि शिशेपच्या कार्याला आम्ही बेमुदत घेराव घालणार आहोत धन्यवाद त्याच्यावरती एक प्रश्न असा आहे की हे जे काही म्हणून जे आहे कायम दावा करतात की नियमाच्या बाहेर जाऊन आम्ही काम करत नाही नियमात बसणारे देतो अशा करतात तर याच्याकडे तुम्ही कसं आता वीज कंपन्यांनी ज्या पद्धतीने तोड चालवलेली आहे त्यांना कुठल्या पद्धतीने परमिशन दिलं तुम्ही आणि बेकायदेशीर काम असेल ते नकारा करू आमचं काहीच म्हणणं नाही बेकायदेशीर कामाला तुम्ही कुठेतरी संरक्षण द्या असं आमचं म्हणणं नाही पण जे कायदेशीर आहे त्यालाच परमिशन टाकल्या जातात अशी पंचवीस उदाहरणं तुम्हाला मी देऊ शकेन या ठिकाणी आणि हा प्रकार म्हणजे दादागिरीचाच प्रकार झाला एक प्रकार इतर डिव्हिजन मध्ये अशा पद्धतीचे परवा परवानगी दिले जातात परंतु डिव्हिजन मध्ये डिव्हिजनमध्ये डिव्हिजन मध्ये दिला जात नाही याचं कारण काय हे त्यांना विचारलं आवश्यक आहे आणि मला वाटतं ते वरिष्ठांचे आदेश पाळीत नाही असा त्याचा अर्थ आहे ते सी म्हणण्यामध्ये आला तर त्यांना हे पॉवरच दिलेले नाही तुम्ही त्यांच्यावर जाता कशाला आता त्यांच्या अधिकाराला आवरणं तर काम सीसीएफने करायला पाहिजे मी तर त्यांच्या बदलीची मागणी केलेली मी त्यांच्या एसआयटीची मागणी केलेली एसआयटीची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांची बदली झाली पाहिजे एवढी मनमान्य आदिवासी भागामध्ये नाही चालणार त्यांचा कारभाराविषयी असेल सर्वसामान्य माणसाला भेटत नाही म्हणजे एका प्रकारचं की एक शेतकरी भेटायला घेतलेला असताना वयोवृद्ध शेतकरी आहेत त्यांना संध्याकाळपर्यंत त्यांनी बसून ठेवलं आणि भेट नाकारली अशा पद्धतीने त्यांचं एकूण वर्तन जे आहे अधिकारी म्हणून ते सर्वसामान्य शेतकऱ्यांना किंवा लोकांना जातात असा प्रश्न मुळात परिस्थिती अशी आहे की नुसतं भेट नाकारणं ठीक आहे पण शेतकऱ्याचा अपमान करण्याचा यांना दिला कोणी हे कोणाचे नोकर आहेत जनतेचे नोकर आहेत ना अरे आम्ही कर भरतो आम्ही ह्या देशाला पोचण्याचं काम करतो आम्हाला आपल्याला सुद्धा वागू देतात त्याच्यामुळे आता जे आहे ते सणसिद्धीच्या पलीकडे लोकांच्या आहे याचा स्फोट कुठल्याही क्षणी होईल शासनाने याच्यामध्ये तातडीन दखल घेणं आवश्यक आहे आता सी हे सर्वोच्च अधिकारी आहेत आणि एवढ्यावरून जर होणार नसेल तर आम्हाला नाही लाईक बेमुदत घेराव घालण्याच्या प्रेरणा आमच्यासमोर दुसरा कुठलाही उपाय राहिला जातो आणि ते आम्ही आठ दिवसाच्या आत जे डीएफओ आहेत ज्यांना उप उप वन संरक्षक म्हणतात मराठीत त्यांनी इतकी हुकुमशाही चालवलेली आहे त्या हुकुमशाहीच्या संबंधामध्ये मग मी विवेचन केलं त्याच्यातून अनेक आदिवासी आणि शेतकरी भरडून निघालेले आहेत एवढंच नव्हे तर त्यांनी सरकारी संबंध कामात देखील त्यांचे संबंध अधिकार जे होते विकंद विकेंद्रित केले होते खालच्या अधिकाऱ्यांना जे अधिकार दिले होते तेही त्यांनी केंद्रित केलेले आहेत आणि एक प्रकारची वेगळी हुकुमशाही ह्या संबंध दवाल डिव्हिजन मध्ये करण्याचा त्यांचा जो प्रयत्न चाललेला आहे बरं स्वतः स्वच्छ असते गोष्ट अलग आहे त्यांचे अनेक व्यवहार आहेत ते संशयास्पद आहेत त्यांनी जे काही कंटेनर खरेदी केलेले आहेत करोडो रुपयाची काहीतरी खरेदी आहे ती आणि अशा ठिकाणी ते कंटेनर नेऊन टाकलेले आहेत ज्या ठिकाणी पाणी नाही काही नाही अशा ठिकाणी ते संडासा बांधण्याचं कारण काय तिथे ते एवढ्या वनविभागामध्ये एवढ्या जंगलामध्ये कोण जातो त्या ठिकाणी आणि असं अनावश्यक काम त्यांचा चाललेलं आहे हुकुमशाही पद्धतीने चाललेलं आहे भ्रष्ट कारभार आहे आणि त्याचाच एक परिणाम असा झालेला आहे की जनतेमध्ये प्रचंड संताप आणि शेतकऱ्यांची कुंडी झाल्यामुळं शेतकऱ्यांचा उद्रेक हा कुठल्याही क्षणी बाहेर येणार